माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली नगरपंचायतीची सत्ता जनतेनं आम्हाला दिली. तेव्हापासून सत्ता असो अथवा नसो पर्यटन महोत्सवाचं आयोजन आम्ही करतोय. या पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून कणकवली शहरातील स्थानिकांना रोजगार मिळतोय. केवळ आमदार असताना नितेश राणे यांनी कणकवली शहराचा कायापालट मागील पाच वर्षात केला. आता नितेश राणे कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळे कणकवली शहराचा अश्वगतीनं विकास होईल असा शब्द माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिलाय.
दो दोन हजार आठला ज्यावेळी कणकवली नगरपंचायतची सत्ता कणकवली शहरातील नागरिकांनी आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या दिवशी सत्ता दिली त्या दिवशी राणे साहेबांनी आम्हाला बोलून सांगितलं की पर्यटनाच्या दृष्टीने कणकवलीमध्ये पर्यटन महोत्सव झाला पाहिजे. आणि मला वाटतं देशातला पहिला पर्यटन जिल्हा राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला जिल्हा असा आहे जो पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आणि याचं सर्व श्रेय राणे साहेबांना आहे. कारण त्यावेळी राणे साहेबांनी पर्यटनाच्या माध्यमातून समृद्धी, मोठे मोठे सिंधू महोत्सव घेतले आणि सिंधू महोत्सव घेत असताना साहेबांचा एकच उद्देश होता की पर्यटनातून समृद्धी झाली पाहिजे, का देशाच्या कानाकोपऱ्यातले पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा आपला निसर्गाने नटलेला आहे, मोठा भव्य समुद्र किनारा लाभलेला आहे आणि साहेबांची एवढी तीक्ष्ण नजर होती की साहेबांनी तेव्हाच ओळखलं होतं की सिंधुदुर्गात पर्यटक आणायचे असेल तर पर्यटन जिल्हा घोषित केला पाहिजे. मी मंत्री साहेबांना सांगतो की दोन वर्षापूर्वीचा आकडा आहे, मालवणमध्ये साडेआठ लाख पर्यटक मालवणमध्ये आले, एकट्या मालवणमध्ये आले आणि मालवणचा धागा पकडत मंत्री साहेबांनी देवगडमध्ये सुद्धा पर्यटनाची गंगा वाहिलेली आहे. आणि आपल्याकडे मंत्रीपद नसताना मंत्री साहेबांनी जे काय देवगडमध्ये परिवर्तन केलं, कणकवलीमध्ये परिवर्तन केलं, आता आपल्याकडे सुदैवाने मंत्रीपद आलेलं आहे, त्याच्यामुळे विकास तर शंभर टक्के डबल गतीने होणार आहे. आणि कणकवली शहरात सुद्धा मला चांगलं आठवतं की दोन हजार अठराची निवडणूक होती आणि मंत्री साहेबांनी एक शब्द दिला होता की फक्त पाच वर्ष नगरपालिका आमच्या ताब्यात द्या, मी तुम्हाला नगरपालिकेचा विकास कसा करतो हे दाखवतो. वाईट वाटतं की पूर्वीच्यांनी एक पिढी बाद घालवली होती, तरुणांची एक पिढी बाद घालवली होती, अतिशय मोठं दुःख होतं. मोठे साहेब कायम बोलून दाखवायचे की काय समीर, कणकवलीची पिढी बाद झाली आहे तुझी. आणि ज्या दिवशी दोन हजार आठला नगरपंचायत ताब्यात दिल्यानंतर राणे साहेबांनी त्याचं नियोजन केलं, नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण कणकवली शहराचा विकास केला, तरुण पिढीला रोजगार मिळावा यासाठी आपण वेगवेगळ्या तऱ्हेचे महोत्सव घेतले किंवा महोत्सवाच्या माध्यमातून आपण नवीन तरुण पिढीला स्टॉल दिले. आणि खरोखरच आश्चर्य एवढं वाटतंय की आपल्या कणकवलीतील होतकरू तरुण जे आता स्टॉलमध्ये आहेत ते कणकवली शहरातील आहेत, आजूबाजूच्या परिसरात परिसरातील आहेत.
महोत्सव घेत असताना पर्यटन हा विषय जरी असला, सांस्कृतिक क्षेत्रातील काम करणारी अनेक मंडळी आपल्या या पर्यटन महोत्सवात भाग घेतात, पण साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन घेत असताना इथल्या स्थानिक रोजगाराला संधी मिळाली पाहिजे आणि मोठे रोजगार उपलब्ध झाले पाहिजे. आणि साहेबांना मी सांगतो की खरोखरच पर्यटनातून अनेकांनी आपले स्टे रूम काढलेले आहेत. मालवणमध्ये तर घरामध्ये सुद्धा आता लोकांना रूम काढून दिलेत आणि एवढे अमाप पैसा मिळतोय पर्यटनातून. आणि त्याचीच परिस्थिती मालवण तारकर्ली सारख्या ठिकाणी आली असेल किंवा देवगडमध्ये आली असेल. कणकवली शहरातील दिलेला शब्द नितेश साहेबांनी पूर्ण केला. मी एकदा असाच न-, नगरपालिकेमध्ये बसलो होतो आणि नितेश साहेबांचा फोन आला, समीर कुठे आहे? तर मी म्हटलं नगरपालिकेत बसलोय. तर मला विचार बोलले की सीबीएसईचं बोर्डचं स्कूल तुला पाहिजे का? म्हटलं पाहिजे. तर म्हणाले मी पवन पोद्दारांच्या समोर बसलोय, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल पाहिजे का? तर मी होय म्हटलं आणि लगेच सांगितलं आणि पंधरा दिवसात त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली. लोक जी आपली सीबीएसई बोर्डसाठी पुन्हा मुंबईला जात होती ती मुलं आता आनंद वाटतोय की कणकवलीमध्ये शिकतायत. खरोखरच मी साहेबांचं अभिनंदन करेन. कणकवली आणि जानवली जोडणारा ब्रिज पाहिजे होता आणि गेल्या काळात आमची सत्ता नव्हती, अतिशय आम्हाला त्रास झाला. आणि नितेश साहेब ज्या दिवशी आमचे सत्तेतले आमदार झाले त्या दिवशी पहिला जर कुठचा विषय झाला तर नारळ फुटला, तो ब्रिजचा फुटला, कणकवली आणि जानवली गाव एकत्र झालं. त्याच्यानंतर सा-, आंबोली आणि सा-, सावडावमध्ये जो धबधबा आहे तो आम्ही आमदार साहेबांना बोलून दाखवला की साहेब इथे एक कृत्रिम धबधबा केला पाहिजे, कारण आपले पर्यटक जे म-, जे स-, स-, धबधब्यासाठी जात आहेत आंबोलीला तर त्यांना सुद्धा आपण इथे कुठेतरी स्थान दिलं पाहिजे. आणि कणकवली शहरामध्ये अडीच कोटीचा कृत्रिम धबधबा हा कणकवलीमध्ये जो तयार झाला तो नितेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाला. या माध्यमातून उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी विनंती करतो की चार दिवस महोत्सव असणार आहे. आपण मोठे मोठे कलाकार का आणतो, तर राणे साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन, पर्यटन जिल्हा आपलाच आहे, तर मोठे कलाकार आपले म्हणजे जे आपण टीव्हीवर बघतो आणि, अ, मोठ्या पडद्यावर बघतो ते कुठेतरी माझ्या क-, जिल्ह्यातल्या नागरिकांनी जवळून बघितले पाहिजे. त्याच्यामुळे एवढे मोठे कार्यक्रम आपण घेतो. आणि राणे साहेबांच्या हाकेला नितेश साहेबांनी, मंत्री साहेबांनी हाक दिली आणि आताचा जो महोत्सव होतोय हा पूर्णतः पूर्ण नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खाली होतोय आणि त्यांच्यामुळेच होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.